क्यूट भूत नाहीये, बघितल्यावर तुम्हाला भीती वाटू शकेल कदाचित, तसा प्रयत्न केलेला आहे. एक आपण पात्र असं करतो एखाद्या सिरियलमध्ये आणि ते इतकं हिट होतं की कुठल्याही कामापुढे आधी त्या पात्राबद्दल बोललं जातं, जसं की ॲना. दिलदोस्ती नंतर जी कामं केली आहेत आम्ही ती तशी म्हणजे बघितली लोकांनी, पण हे जे हिट झालं आणि हे जे आवडलं लोकांना, त्या लुक माझ्या मनासारखा, कॅरेक्टर करायला मजा येते, सो सगळंच असं छान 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 करायला मिळतंय. पण हा म्हणजे आता भूताची सिरियल करते तर आता फक्त हेच. <laughs>
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सो क्यूट भूत आपल्या भेटीस आले असं म्हणायला हरकत नाही. पूजा, पहिले तर खूप वर्षांनी भेटतोय आपण आणि खूप गोड दिसतेस आणि thank you so much. पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर हा क्यूटचा चेहरा आम्ही परत एकदा बघणार आहोत. मिस करत होतो तुला खूप.
अगं thank you, मला हे ऐकून खूप छान वाटतंय. हो म्हणजे क्यूट भूत नाहीये, बघितल्यावर तुम्हाला भीती वाटू शकेल कदाचित, तसा प्रयत्न केलेला आहे. तर हा एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी आम्हालाही करायला खूप मजा येते. होप सो तुम्हालाही ती बघून मजा येईल असं वाटतंय. Let's
definitely. याच्यामध्ये साडीवाला लुक आहे. याच्या आधीचा लुक आम्ही पाहिला तेव्हा एक वेगळी चुलबुली आम्ही तुला पाहिलेला. आत्ताच्या लुकबद्दल काय सांगशील स्पेशल?
एकतर हा जो लुक आहे हा लुक मला खूप आवडतो. मी स्वतः प्लेन साड्या खूप नेसते आणि मला साडी खूप आवडते नेसायला. तर खरं तर खूप कोइन्सिडेंटली असं झालं की ॲक्च्युली तसं म्हणायला गेलं तर हा लुक मी ख मीच डिझाईन केला असं म्हणता येईल, कारण ही साडी सेम साडी मी न नेसून त्याची एक लुक टेस्ट असाच मला फोटो पाठवायला सांगितला आणि तो डन झाला. नाही म्हणजे तो फोटो फक्त ती कशी दिस मी कशी दिसणार आहे यासाठी मागवला होता आणि तो लुक म्हणजे ती साडी माझी होती, सेम रंग सगळं सेम, तर तो लुक डन झाला. I was like की हेच मला हवं आहे, ह्या लुकमध्ये हा लुक मला खूप आवडतो. सो तिथून अशी एक छान गोष्ट, एक छान सुरुवात झाली की लुक माझ्या मनासारखा, कॅरेक्टर करायला मजा येते, सो सगळंच असं छान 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 करायला मिळतंय.
मग त्यांनी सांगितलं की तुझ्या साड्या तू मस्तपैकी छान छान तुला जी आवडेल ती तू नेसू शकते.
नाही नाही, मी माझी साडी नेसली होती, त्याच ती तीच रंगाची साडी, तसाच लुक त्यांनी क्रिएट केला परत, जो हाच आहे जो तुम्हाला आत्ता इथे दिसतोय. त्याच्यामुळे मी अशी खुश होते की हे खूप कम्फर्टेबल आहे माझ्यासाठी, मी खूप छान कॅरी करू शकते, कॅरेक्टरलाही जात आहे. सो माझ्यासाठी फार मला छान वाटलं होतं हे.
मग रिंग्स तुला किती आवडतात स्पेशल?
नाही, मला खूप आवडतात. मी सिल्वर ऑक्सिडाइज ज्वेलरी मला खूप आवडते. सो मी सतत जेव्हा मला जिथे चान्स मिळेल तिथे मी घालायचा प्रयत्न करते. सो आज त्याच्यामुळे मी हे सगळं घालून आली आहे.
आणि तुला कॅरेक्टरलाही हे गरजेचं आहे आणि कॅरेक्टरही हे सगळं घालणार आहे?
नाही नाही, अजिबात नाही. फक्त साडी कॅरेक्टरची आहे ही, बाकी ज्वेलरी ही पूजा म्हणून घातली आहे मी, हे कॅरेक्टरचं नाही आहे.
तुझ्या आवडीचं तू केलेले आहेस इथे.
हो हो हो, ही जरा लिबर्टी घेतली आहे मी आज. <laughs>
बरं, मला सांग, काय सांगशील, इतक्या वर्षांनी छोट्या पडद्यावर येते. छोटा पडदा म्हटलं की बारा बारा पंधरा पंधरा तासाच्या ड्युटीज आणि सगळ्या गोष्टी असतात. कसं मॅनेज करणार आहेस? पुन्हा एकदा जोशमध्ये तयार झाली आहेस पुन्हा एकदा.
हो, ब- सगळं हां, ब- फार मोठा नाही खरं तर.
खूप मोठा ब्रेक घेतला.
मी तेच म्हण मी मगाशी जे म्हणाले ना की दिलदोस्तीनंतर जी कामं केली आहेत आम्ही ती तशी म्हणजे बघितली लोकांनी, पण हे जे हिट झालं आणि हे जे आवडलं लोकांना त्या यांनी त्याच्यामुळे त्या कामांवरचा पडदा अ, पडला. तर माझी आत्ता एक चंद्रविलास नावाची सिरियल मी करत होते झीवर, असं अशा त्या सिरियल्स होऊन गेल्या आहेत. पण म्हणजे हे दुःख नाही वाटत त्याबद्दल, पण क- छानच वाटतं की एक आपण पात्र असं करतो एखाद्या अ, सिरियलमध्ये आणि ते इतकं हिट होतं की कुठल्याही कामापुढे आधी त्या पात्राबद्दल बोललं जातं, जसं की ॲना. तर हां, तू जे म्हणालीस की चौदा तासाची शिफ्ट, बारा तासाची शिफ्ट वगैरे, त्याची आता बऱ्यापैकी सवय झाली आहे. आणि मी या सिरियलमध्ये भूत असल्यामुळे मोस्टली सीन हे नाईटचे असतात, त्याच्यामुळे माझा कॉल टाईम हा तीन, चार, पाच असा असतो. सो माझा व्यायाम होतो, माझं छान जेवण, घरचं जेवण होतं, असं एक छान मी माझं माझं सगळं करून सेटवर शूटिंगला जाते. त्याच्यामुळे मला आत्ता हे खूप आवडतंय.
तिच्या नाईट शिफ्ट जरा वाढवा.
अ, उगाच बोलले असं झालं. <laughs>
सो नाईट शिफ्टचे सीन्स सगळ्यात जास्त आता वाढतील हळूहळू जसं मालिकेत सुरू होईल. तू कुठली मालिका फॉलो करतेस का?
अ, काय आहे, आता सगळ्याच माध्यमात आपलेच मित्रमैत्रिणी असतात, सो कधी-कधी त्यांचे अ, सिरियल्स बघणं होतं. तसं सन मराठीवर मी पहिल्यांदा काम करते, त्याच्यामुळे सन मराठीच्या काय सिरियल्स आहेत ते मला आधी मी बघितलं की काय प्रकारच्या प्रकारच्या सिरियल्स आहेत आणि क- क- काय प्रकारचं काम चालतं सन मराठीवर, सो ते मी आधी बघितलं. आणि बाकी हा वेगवेगळ्या सिरियल्स आपण असं बघतच असतो, कारण सगळे आपले मित्रमैत्रिणी त्यात असतात. हो.
दुनियादारीच्या संपूर्ण टीममधल्या कोणी काही कमेंट तुझ्या लुकबद्दल किंवा पुन्हा एकदा अशा भूताच्या अवतारामध्ये येतेस वगैरे काही कोणाच्या रिॲक्शन?
हो, नाही, सगळ्यांनाच एक तर सगळ्यांच्या सोशल मीडियावर कमेंट वगैरे, प्रोमोवर खूप छान, पर्सनल मेसेजेस की छान वाटतंय, वेगळं वाटतंय काहीतरी. सो मला असं वाटतं की नट म्हणून, ॲक्टर म्हणून वेगळं काहीतरी करता येणं, प्रोजेक्ट म्हणून, कॅरेक्टर म्हणून, हे एक अ, खूप अ, आत्ता तरी आत्ता माझ्यासाठी फार लक अ, चांगली गोष्ट आहे ही. कारण अ, नाहीतर मग असं एक, एक स्टिरिओटाईप होतो आपण, त्याच त्याच प्रकारची पा प्रकारचे पात्र आपल्याला करायला मिळतात. ते मला नाही अ, करायला मिळालं आत्तापर्यंत. जी काही थोडं फार काम केलं असेल मी, ते सगळी अशी वेगवेगळी पात्र करायला मला मिळाली, त्याच्यामुळे मला छान वाटतंय.
तुझा हॉरर आणि म्हणजे आवडता सिनेमा कोणता, जो तुला किंवा ही मालिका तुझ्या हातात आल्यानंतर तू पाहिली आहेस, एखादं रिॲक्शन, आपण एक ॲक्टर म्हणून प्रत्येकाच्या रिॲक्शन वगैरे बघतो, तसं तू काय केलं?
बरोबर. हो. अ, म्हणजे याची तयारी म्हणतेस का तू? नाही, मला असं वाटतं हे याची तयारी म्हणून मी काहीतरी वेगळं बघितलं असं नाही आहे. ते खूप आमच्यात वाचनात आणि मग आमचे वर्कशॉप याच्यामध्ये ते कव्हर होतं. पण हा जॉनर मला खूप आवडतो. या जॉनरचं एकतर आपल्या मराठीमध्ये नारायण धारप जे आहेत ते त्यांच्या भयकथा अ, खूप आहेत. त्यांच्या एका कथेवर आधारित मी एक सिरियल पण केली चंद्रविलास नावाची मागे. सो ते मला त्यांचं लिखाण मला खूप आवडतं. अं, आत्ता एक मुंजा नावाची फिल्म येऊन गेली जी आउटस्टँडिंग आहे आणि मला ती खूपच आवडली आहे. आदित्यनी इतका चांगला सिनेमा केला आहे, तर असं खूप छान वाटलं. ब- एक बॉलिवूडमध्ये आदित्यच आदित्यची पहिली फिल्म आहे आणि ती इतकी हिट होती, इतकी लोकांना आवडती आहे. Horror Haunting of the Hill House नावाची एक सिरीज आहे, अ, इंग्लिश सिरीज आहे ती, ती पण अ, अप्रतिम आहे. सो या जॉनरमधल्या गोष्टी मी बऱ्यापैकी बघते आणि मला त्या खूप आवडतात. त्याच्यामुळे मी
प्लेलिस्टमध्ये सगळे भूता त्याच सगळ्या त्या हॉररवाल्याच सगळ्या सिरीज सगळ्या चालू
नाही, मिक्स जॉनर्स आहेत. पण हां, म्हणजे आता भूताची सिरियल करते तर आता फक्त हेच. <laughs>
जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील?
काय सांगणार, नक्की बघा तिकळी सिरियल. जे तुम्ही जसं सगळ्यांना प्रेम देता, सगळ्यांना सगळ्यांच्या कामां कामांवर एक, अ, एक तुमची रिॲक्शन असते, तुमचा प्रतिसाद असतो, तो आमच्यापर्यंत प्लीज पोचवा. आम्हाला आम- उत्सुकता आहे खूप, तुम्हाला हे कसं आवडणार आहे, काय होणार आहे या सगळ्याचं. सो नक्की कळवा आणि तिकळी नक्की बघा फक्त सन मराठीवर. <laughs>
Thank you so much. Thanks a lot. Thank you.